नावे करूया. सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे. एक दीप लावू असा, एक दीप लावू असा, अहिल्याबाईंचा घेऊ वसा. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, दीपज्योती नमोस्तुते. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे ही त्यांना विनंती करते. मंचावर आसनस्थ व्हावे ही त्यांना विनंती करते. आजच्या आपल्या चर्चासत्राचे प्रास्ताविक भाग्यश्रीताई दिवाण यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. अं, भा नमस्कार. Bhartiya Vichar Manch Nagpur महानगरातर्फे आज आपण अहिल्याबाईंच्या त्रिशतकी जन्म वर्षा त्रिशतकी जन्म शताब्दी वर्षानिमित्त आपण इथे सगळे जमलो आहोत. भारतीय विचार मंच ही वैचारिक एक संघटना आहे. ती वैच वैचारिक संघटना आहे आणि त्यामध्ये चार आयाम आहेत: महिला आयाम, युवा आयाम, शोध आयाम आणि एक आपला प्रचार विभाग आहे. दत्तोपंत ठेंगडीजींनी, माननीय दत्तोपंत ठेंगडीजींनी के केरळमध्ये भारतीय विचार केंद्रम या नावाने ही संस्था चालू केली. त्यांना असं अपेक्षित होतं की भारतीय विचार केंद्रम हे त्यावेळेला केरळमध्ये स्थापित झालं होतं. त्यांना असं अपेक्षित होतं की पूर्ण भारतभर आपलं हे विचार विचार म्हणजे आपले विचार जे भारतीय विचार आपण म्हणतो याचं समोर हे झालं पाहिजे, म्हणजे वाढलं पाहिजे. त्याच्या हिशोबाने हे भारतीय विचार मंच काही ठिकाणी गुजरातमध्ये हे विचार मंच, पुण्यामध्ये प्रबोधन मंच या नावाने आणि आपल्या विदर्भात भारतीय विचार मंच या नावाने ही संस्था कार्यरत आहे. तशी ही संस्था प्रज्ञा प्रवाह नावाने रजिस्टर्ड आहे. याचं आपलं मेन कार्यालय हे दिल्लीला आहे. यामध्ये आपण आत्ताच नुकतं बारा जानेवारीला नॅशनल युथ डे युवा दिनानिमित्त हेरिटेज वॉक हा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमामध्ये एकूण बावीस ते पंचवीस हौशी लोक आणि पाचवीपासून अगदी हौशी लोकांपर्यंतचा हा आपण हेरिटेज वॉक घेतला होता. यामागचा उद्देश हाच होता की आपल्या शहरातील लोकांना आपल्या या यामागचा उद्देश असाच होता की शहरातील जे आपले हे आहे वाडे, भोसलेकालीन मंदिरं जे होतं त्यामागे त्या मुलांना म्हणजे माहिती व्हायला त्यामागचा हा उद्देश होता. आणि आपण युवा आयामातर्फे कार्यक्रम घेत असतो, त्यामध्ये मुलांमध्ये देशभक्ती, राष्ट्रभक्तीची भावना जागृत होणे, त्यानंतर आपले जे महान पुरुष, महान संत पुरुष होऊन गेले त्यांच्या जयंत्या आपण करत असतो, हाही आपल्या एक उपक्रमाचा भाग आहे. आणि आज आज आपल्या इथे आलेल्या तिघी जणी ज्या आहे मान्यवर, त्यांनी छान पुस्तकं लिहिलेली आहेत आणि आज त्यांच्याशी आपण मुक्तपणे संवाद साधणार आहोत. आणि हे एक उत्तम प्रशासक म्हणून देवी अहिल्याबाईंचा उल्लेख नेहमीच होतो. त्यांच्या काळात त्यांनी काही कठोर निर्णय सुद्धा घेतलेले आहेत आणि मल्हारराव होळकरांना होळकरांचा वारसा त्यांनी अगदी उत्तमपणे जपलेला आहे. आज आपल्या समोर उपस्थित त्या मान्यवर तिघी जणी लेखिका, उत्तम वक्ता या अहिल्यादेवी अहिल्यादेवींवर आपल्याला मार्गदर्शन करतील आणि ओपन हा संवाद आहे, त्या त्या निमित्ताने आजचा कार्यक्रम आयोजित केला. धन्यवाद.